घेरडी विकास सेवा सोसायटी नंबर दोनची निवडणूक बिनविरोध. सांगोला विशेष प्रतिनिधी विकास गंगणे. सांगोला तालुक्यातील घेरडी विकास सेवा सोसायटी नंबर दोनची निवडणूक बिनविरोध झाली. माजी आमदार दीपक आबा साळुंखे पाटील गटाचे मोहन यमगर चेअरमनपदी तर व्हाईस चेअरमनपदी भीमराव खांडेकर यांची बिनविरोध निवडणूक झाली. यावेळी निवडणूक अधिकारी म्हणून गोसावी साहेब यांनी काम पाहिले. यावेळी माजी सरपंच दिलीप मोटे, विद्यमान ग्रामपंचायत सदस्य श्रीनिवास करे, माजी सोसायटी चेअरमन सिद्धेश्वर मेटकरी, भाऊसो यमगर सर, पोपट खुळपे, अप्पा करे, बीरा पुकळे, शामराव पोळ, कयूम अत्तार, सोसायटी सचिव दादासाहेब पुकळे, सोसायटीचे सदस्य, सोलापूर जिल्हा मध्यवर्ती बँक सोलापूर शाखा घेरडी, बँक इन्स्पेक्टर, शाखा अधिकारी, बँक कर्मचारी आदी उपस्थित होते.